की माणूस बघून करणार, कोण कसा आहे कोण कसं आहे ते बघूनच करणार, ते आम्हाला करू शकतो का नाही.
तेव्हापासून समस्या ज्या आहेत, ड्रेनेज असो, म्हणजे र- आपण म्हणतो रस्ता, ड्रेनेज आणि शाळा ज्या व्यवस्था आहेत किंवा शौचालय आहेत, ह्या बेसिक ॲम्युनिटीज ज्या असतात कॉर्पोरेशनचे द्यायला पाहिजेत, त्यामध्ये म्हणजे सुधारणा नाहीच आहे.
आता रस्ते आणि जे पाण्याची समस्या आहे आणि ज्या लोकांना त्रास होतो त्या लोकांचं पहिला महत्त्व जा मत घेतलं पाहिजे आणि
मत घेतलं पाहिजे.
अ, पहिली गोष्ट आहे ती घाण, ट्रॅफिक. घाण म्हणजे सगळीकडे घाण आहे, स्वच्छता लवकर होत नाही.
प्रभाग क्रमांक आठमध्ये क्लॅनिनेस म्हटलं तर खूप कमी आहे अँड डॉक्टर म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलची सुविधा जी म्हणतो आपण ती अजिबात नाही इथं.
मी सध्या प्रभाग क्रमांक आठ मध्ये आहे आणि या भागामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध अ, भाजपा ही थेट लढत होते. शिवसेना देखील लढतीये, अपक्ष लढतायत, असं आणखी काही पक्ष लढतायत. मात्र अ, या प्रभागामध्ये राष्ट्रवादी विरुद्ध भाजप ही मुख्य लढत होते. आपण लोकांशी बोलणार आहोत, लोकांकडनं या सगळ्या भागातले प्रश्न जाणून घेणार आहोत आणि
काय प्रश्न आहेत प्रभाग क्रमांक आठचे?
अ, पहिली गोष्ट आहे ती घाण, ट्रॅफिक. घाण म्हणजे सगळीकडे घाण आहे, स्वच्छता लवकर होत नाही. दुसरी गोष्ट आहे ते ट्रॅफिक. आपल्याकडं स्लम एरिया जास्ती असल्यामुळं आपल्याला ट्रॅफिकचा समस्या, पार्किंगची समस्या ही फार मोठी आहे. पहिले म्हणजे आपण जो स्लम एरिया आहे त्यात आपण एस आर एचे प्रकल्प वाढवायला पाहिजेत, कारण आपल्याकडं नाही म्हटलं तरी एक तीस टक्के ते चाळीस टक्के स्लम एरिया आहे प्रभागात, ते आपल्याला डेव्हलपमेंट पाहिजे. तिथं ड्रेनेज लाईन आत्ता फार छोटी आहे, ड्रेनेज लाईनची समस्या आहे, ती ड्रेनेज लाईन आपल्याला वाढवायला पाहिजे. परत अ, तिथं आपण जातो आहे तर जाताना एवढे खड्डे आणि ड्रेनेजची गंदगी, हे नगरसेवकाचं काम आहे. कोणीही असो, मी पक्षाचं काय म्हणत नाही, पण नगरसेवकांनी सगळ्यात लक्ष सगळ्यात आधी लक्ष स्लम एरियात द्यायला पाहिजे.
माजींनी दिलं नाही का आता?
महाजनचं आपल्याला माहीत नाही, पण आत्ता आम्ही फिरतोय.
प्रश्न प्रश्न कायम आहेत, तुम्ही आता फिरताय ना, प्रश्न कायम आहेत म्हणजे माजींनी कामं केली नाहीत.
हा प्रश्न कायम आहेत, सगळीकडं घा घाण आहे, ड्रेनेज लाईन वाढवण्याची गरज आहे, जिथं खड्डे आहेत ते व्यवस्थित केले पाहिजेत. स्लम एरिया जर तुम्ही असं नाही करू शकत आहे तर स्वच्छतागृह वाढवा, या ही गरजेचे.
किती स्वच्छतागृह आहेत सध्या इकडे?
अ, तरी आपण म्हणू एक चाळीस एक स्वच्छतागृह आहेत, पण अ, जो क्राऊड
सुरक्षित आहेत का, व्यवस्थित आहेत का सध्या ते?
वीस अ, एक पन्नास ते साठ टक्के व्यवस्थित आहेत, पण चाळीस एक टक्के फार खराब आहेत, त्याला ड परत रिनोव्हेट करण्याची फार गरज आहे. मग हे सगळं झाल्यानंतर सिक्युरिटी. सिक्युरिटी म्हणजे काय, तर आपण अ, अ, कॅमेरे लावणे. सध्या पुणे आपण स्मार्ट सिटी करतो म्हणतोय, पण अ, प्रत्येक चौकात सी सी टी which नाहीत. प्रत्येक चौकात सी सी टी व्ही हवेत. परत जो स्लम एरिया आहे, स्लम एरियामध्ये जिथनं एक्झिट पॉईंट आहे, इन पॉईंट आहे, तिथं एकशे एक टक्के आपल्याला सी सी टी व्ही हे हवेत, कारण गुन्हेगारी तिथनंच वाढती. कारण ज्या जिथं परिस्थिती नसते, ज्यांना जॉब नसतात, त्यांना काहीतरी उप ज दिवसाला खर्च, रोजगार तर मिळालाच पाहिजे, पण खर्च निघण्यासाठी ते कुठल्याही मार्गाला जातात, ते नाही जायला पाहिजेत.
रोजगार मिळाला पाहिजे.
म्हणून आपल्याला रोजगारी तर वाढवायची.
ताई, काय प्रश्न आहेत महिलांचे प्रभाग आठ मध्ये?
मेन मेनली प्रभाग क्रमांक आठमध्ये क्लेनलीनेस म्हटलं तर खूप कमी आहे अँड डॉक्टर म्हणजे गव्हर्मेंट हॉस्पिटलची सुविधा जी म्हणतो आपण ती अजिबात नाही इथं. आपलं सह्याद्री हॉस्पिटल, सह्याद्री नाही, खेडेकर, द्रौपदी खेडेकर हॉस्पिटल जे सह्याद्री हे केलं आहे, तर आपल्याकडं गव्हर्मेंट हॉस्पिटलची सुविधा नाही आहे इथं अजिबात. तर लोकांना खूप लांब जावं लागतं, म्हणजे छोट्या छोट्या इश्यूजला. या स्लम एरियातल्या ज्या बायका असतात, फॉर डि डिलिव्हरी झाली, डिलिव्हरीचा इश्यू झाला, काही मेडिसिन्स घ्यायचे असतील नॉर्मल पण, तर त्यांना गव्हर्मेंट हॉस्पिटलसाठी पिंपरी चिंचवडच्या हॉस्पिटल्सला जावं लागतं किंवा ससूनला. तर इथं हॉस्पिटल्स असे हॉस्पिटलची सुविधा अशी नाही आहे जी केली पाहिजे. एवढे वर्ष लाईक कमीत कमी आता खूप वर्ष झालेत, जो हॉस्पिटल गव्हर्मेंट हॉस्पिटल होतो आहे तो अजून कार्यरत केलेला नाही आहे. तो अजून फक्त डेव्हलपमेंटच्या अंडरच आहे. माहीत नाही तो कधी सुरू होणार आणि त्याची काही आपल्याकडं तारीख पण नाही आहे की तो कधी सुरू होणार. तर ते खूप लवकरात लवकर चालू केलं पाहिजे. सो गोरगरिबांना मेडिकल सुविधा, पोरांना वॅक्सिनेशन्स हे खूप इझिली उपलब्ध होऊ होऊ शकतात.
हम्म. बरं, हॉस्पिटलचं बोललात तुम्ही. शिक्षण चांगलं आहे का इकडे शाळा?
स्कूल्स, शाळेचं म्हटलं तर गव्हर्मेंट स्कूलची अवस्था खूप वाईट आहे. राजेंद्र प्रसाद शाळा आमच्या घराच्या खूप जवळ आहे. तुम्ही जर ती बघायला गेला तर त्यांच्या बेंचीज म्हणजे अक्षरशः तुटलेल्या आहेत. स्कूलमध्ये पोरं बसत नाही, ते दिवसभर बाहेर फिरत असतात. तर गव्हर्मेंट स्कूलला लोकं आजकाल ऑप्ट करत नाही, because तिथं तुम्ही एज्युकेशन देत नाही, सुविधा देत नाही. तर थोडं म्हणजे कसं आहे, प्रायव्हेट स्कूल्सकडं लोकांचं लोड जातो आहे, पण जे स्लम एरियातली लोकं आहेत त्यांना प्रायव्हेट स्कूलचे फीज अफोर्ड होत नाही, तर ते पोरांना चांगलं शिक्षण देऊ शकत नाही. त्यांचा जोर गव्हर्मेंट स्कूल्सवर जास्त असतो. तर स्कूल्सच्या माध्यमातून स्कूल्स अशा केल्या पाहिजे की लोकांचे प्रायव्हेट स्कूलकडं लोड कमी झाला पाहिजे आणि आपल्या गव्हर्मेंट स्कूल्स यूज वापरल्या गेल्या पाहिजे. टीचर्स अशा येतात, स्वाईप करणार, जाणार. शिक्षण हा खूप कमी झाला आहे प्रभागात. पोरं अशी फिरत असतात, म्हणजे आम्ही बघतो ना शाळेतली पोरं खूप फिरत असतात आणि काय म्हणतात ॲडमिशन्स पण प्रभागात गव्हर्मेंट स्कूलला खूप कमी झालेत. तर ती बदललं पाहिजे, डेव्हलपमेंट केला पाहिजे गव्हर्मेंट स्कूल्सला.
मी एकोणीस वर्षापासून बघतोय प्रभागात, जसा दोन हजार आठला होता तसाच दोन हजार सव्वीसला आहे किंवा त्यापेक्षा बेकार आहे म्हणता येईल. कारण का तेव्हापासून समस्या ज्या आहेत, ड्रेनेज असो, म्हणजे र आपण म्हणतो रस्ता, ड्रेनेज आणि शाळा ज्या व्यवस्था आहेत किंवा शौचालय आहेत, ह्या बेसिक ॲम्युनिटीज ज्या असतात कॉर्पोरेशनचे द्यायला पाहिजेत, त्यामध्ये म्हणजे सुधारणा नाहीच आहे. आता आपला प्रभाग औंधच्या जवळ आहे, तर औंध आणि बोपोडी तुम्ही कम्पेअर केलं तर जमीन आसमानचा फरक आहे. औंधमध्ये पण डेव्हलपमेंट म्हणायला तसं झालं नाही. एक फक्त रोड त्यांनी स्मार्ट सिटीच्या स्कीममध्ये एकच रोड केला, जो ब्रेमेन चौकपासून परिहार चौकचा आहे. तर बोपोडीला तर स्मार्ट सिटी किंवा स्मार्टचं काय कुठलंच एक प्रोजेक्ट आलेलं नाहीच आहे.
आता आमच्या तिथं रस्ते तुम्ही बघितले तर चौकात गेले तर रस्ता असा चढ उतार आहे, म्हणजे त्यांनी लेवल पण रस्त्याची प्रॉपर केली नाही.
स्लोप केलेला नाही व्यवस्थित.
गणेशनगरमध्ये काही रस्ते ऑन पेपर आहेत, त्याचं त्यांनी फक्त रस्ता दाखवले, पैसे घेतलेत, पण त्यांनी त्याचा रस्ता केलेला नाही आहे.
हम्म.
आणि ते डबल डबल दोन तीन वेळा झाले की ड्रेनेज पण त्याने भ्रष्टाचार पण आहे आणि ड्रेनेजचं म्हणजे झाकणाची साईज जी असेल ते कधी कुठली बारीक कुठली मोठी, त्यामुळे तिथल्या आता लोकांना रहिवाशांना त्याचा त्रास झाला की ते पाणी पण त्यांच्या दुकानापर्यंत गेलेलं आहे ॲक्च्युली.
भ्रष्टाचार पण होतो तुमच्या वार्ड.
तर एवढं प्रकारचं म्हणजे बघायला गेलं तर तसं डेव्हलपमेंट नाही. दोन हजार सात ते बारा जे काही प्रोजेक्ट आले, बुप गार्डन केलेले आहे त्यांनी, पक्षी विहार जे I T पार्कच्या बॅक साईडला आहे, असे चांगले चांगले प्रोजेक्ट्स दोन हजार सात ते बारा आलेत. पण त्यानंतर असं म्हणावं तसं एक मोठं प्रोजेक्ट कुठलं आलेलं नाही आहे.
बर, कचऱ्याचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न इकडं कायम आहे, रस्त्यांचा प्रश्न तुम्ही सांगितलात, शिक्षणाचा प्रश्न ताईंनी सांगितला. इकडचे प्रश्न असंख्य आहेत, परंतु या प्रश्नांवरती माजी नगरसेवकांनी काम नाही केलं का हो?
सो इथले प्रश्न असंख्यच आहेत ॲक्च्युली. तुम्ही बघितलं तर जास्त स्लम एरिया आहे हा. स्लम एरियाला जसे की स्कूल्स पाहिजेत, गव्हर्नमेंट स्कूलची फॅसिलिटी चांगली पाहिजे. तर तुम्ही स्कूल्स जर तुम्ही स्वतः व्हिजिट केले तर तुम्हाला लक्षात येईल की ते गव्हर्नमेंट स्कूल म्हणजे एकदम त्यांचे तुम्ही भिंत बघितले किंवा आतला परिसर बघितला, स्वच्छता आहे, त्यांचे बेंचेस तुटलेले आहेत आणि त्यांचे सगळंच म्हणजे आम्ही मी स्वतः ॲक्च्युली मागच्या पंधरा दिवसापूर्वी गेलो होतो तर मीच शॉक झालो की अरे ही शाळा एवढी कॉर्पोरेशन एवढ्या बेकार कशी काय. म्हणजे आम्हाला पण वाटलं की आपण कुठेतरी आवाज उठवला पाहिजे. मग आता इलेक्शन चालू झाले तर ठीक आहे, मला इलेक्शननंतर आपण या गोष्टीकडे लक्ष देऊन आपण काहीतरी पाठपुरावा घेऊन काहीतरी करता येईल असं कॉर्पोरेशनकडनं करून घेऊ. तर तुम्ही बेसिक फॅसिलिटीज जे दिले पाहिजेत कॉर्पोरेशन, ते कुठलेच बेसिक फॅसिलिटीज ह्या प्रभागात तरी अजून नाही आहेत. मला एवढंच वाटतं की तुम्ही म्हणजे प- लोकांनी मतदान करताना एवढाच विचार करा की तुमचा मत हा जो उमेदवार आहे तो सुशिक्षित असला पाहिजे. आता तुम्ही नवीन चेहऱ्याला प्रमोट करा, म्हणजे वर्षानुवर्ष तेच चेहरे जर तुम्ही देताय तर तुम्ही कुठेतरी नवीन चेहऱ्यांना संधी दिली पाहिजे. एक चान्स त्यांना दिला तर उद्याचं भविष्य बोपोडीचं चांगलं नक्की घडेल असं मला वाटतंय. की पॅनल बघा, असं नाही की पक्ष बघा किंवा चिन्ह बघा, माणूस बघून तुम्ही मतदान करा, कारण हे इलेक्शन स्थानिक आहे आणि तुमचा हक्काचा जो उमेदवार असेल की जो तुम्ही आवाज दिला तो अवेलेबल पाहिजे, अशा उमेदवाराला तुम्ही मतदान केलं पाहिजे.
तुम्ही इथलेच आहात, इथं काय प्रश्न नाही आहेत का तुमचे?
प्रश्न आहेत भरपूर.
हा, काय प्रश्न?
प्रश्न भरपूर आहे, रस्त्याचे आहेत, रुंदीकरण आहे, हे आहे, ते आहे, भरपूर आहेत.
हा, तेच सांगायचं नेमकं काय प्रश्न आहे मला सांगा. रस्त्याचे काय प्रॉब्लेम येतो? ट्रॅफिक जाम होतं?
भाजी मार्केट नाही इथं, काय नाही, तेवढंच आहे, बाकीचं काय नाही.
हा, बा- बाकीचे सगळे झाले, लाईटची व्यवस्था सगळी झाली आहे?
लाईट आहे की,
कुठे आहे लाईट?
आहे की लाईट.
बर, स्ट्रीट लाईट या भागात मला दिसली नाही.
हे काय पुढं काय?
आता मला सांगा, अं, इथं आधीचे जे नगरसेवक होते ते येऊन जात येतात का? तुमची भेट घेतात का?
हा, भेटतात ना, मित्र आहे आपले खास.
भेटतात. तुम्ही कुठला आहे?
मी बाहेरचा पाहुणा आहे इथं.
पाहुणा आहे इथला. अ, इथल्या भागातले प्रश्न सुटलेत का?
आता मी पाहुणा असल्यामुळे मी कसं सांगू शकतो?
नाही नाही, पण तुम्ही ह्या भागात फिरलेला असाल ना?
काय वॉटर मीटर, गटर हे काय ज्या समस्या असतात ते तर ओके ओके वाटत आहेत.
ओके ओके वाटतात त्यांना. याच प्रभागातले आहात, अं, काय वाटतं या भागात कोणते प्रश्न आहेत, कुठल्या समस्या आहेत या बाजूला?
हां, या भागात सगळ्यात महत्त्वाचा आरोग्याचा प्रश्न आहे की ह्या भागात कुणाला जर त्रास झाला तर अ, ह्या ठिकाणी एकतर कॅन्टोन्मेंट आहे, हां, नाही तर वाय सी एम आहे.
हां. हम्म. हम्म.
अशा वेळेस अ, नागरिकांना वाय कॅन्टोन्मेंटला गेलं तर बोपडीकर म्हणून तिथे घेत नाही. तिथं फक्त कॅन्टोन्मेंटला खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाच्याच नागरिकांना घेतलं जातं आणि एमर्जन्सीमध्ये वाय सी एम अथवा ससूनला पाठवलं जातं. त्याच्यामध्ये रुग्ण दगावतात. माझ्या घरातले माझे दाजी आत्ता अ, सप्टेंबरला त्यांना अटॅक आला, तर त्यांना तातडीनं कॅन्टोन्मेंटला नेलं. कॅन्टोन्मेंटला नेलं असता त्या ठिकाणी त्यांनी वाय सी एमला पाठवलं. वाय सी एमला नेत असता रस्त्यामध्ये ते दगावले. तर ही खूप म्हणजे परत इथं हायवे हायवेला नेहमी ॲक्सिडेंट होत असतात, अपघात होत असतात, त्याच्यामुळं हां तो खूप महत्त्वाचा प्रश्न आहे.
मला एक गोष्ट सांगा, ह्या भागात हॉस्पिटल नाही आहे?
हॉस्पिटल आहे, फक्त ते अ, प्राथमिक उपचार आहे तिथं.
हां.
असं मेजर काही नाही की ॲडमिट होणं हे ते तसं नाही आहे. आणि ते जे हॉस्पिटल आहे ते महिला गर्भवती महिलांसाठी हॉस्पिटल आहे.
आता कोणाला निवडून द्यायचं मग?
ऑब्वियसली एज्युकेटेड माणसालाच, जो शिक्षणाने अ, जो शिक्षण अ, हे असतो तोच तो बदल घडू शकतो, अथवा या- हे नाहीच.
कोण असेल उमेदवार? नाव सांगा.
हा, सनी दादा, कारण की अ, शिकलेला माणूसच बदल घडू शकतो, अशिक्षित माणूस बदल घडू शकत नाही.
बर. हम्म. काय काका, क- इकडे या.
बोला ना.
कुठल्या प्रभागातले तुम्ही? आठ नंबर मधलेच का?
आठ नंबर.
आठ नंबर मध्ये कोणाला निवडून द्यायचं आता यंदा?
भाजपा.
भाजपला निवडून द्यायचं का बरं?
भाजपला.
ठरलंय?
कामं चालू आहे सगळे मोदी साहेबांचे.
काम चाल मोदी साहेबांमुळे निवडून देणार भाजपला.
हा.
काय कामं केली तुमच्या प्रभागात भाजपने?
हा, सगळीकडेच कामं चालू आहे.
हा, त्यामुळे निवडून. कोण आहेत पण भाजपचे उमेदवार कोण आहेत?
हा, मी ह्या सर्कलचा ना, मी चंदननगर सर्कलचा.
भाजपचे उमेदवार? बर. अं, अजून काही लोक आहेत आपल्यासोबत. आठ नंबर प्रभागातलाच का?
हा, इथलंच आहे मी पण.
काय समस्या आहेत या प्रभागात?
या प्रभागात मुलांना खेळायला ग्राउंड नाही, नाही का?
हम्म.
त्यांच्यासाठी एक ग्राउंड तयार केलेलं पाहिजे, करायला पाहिजे मेन म्हणजे. हा, कारण मुलं कसे ग्राउंड नाही त्यामुळं व्यसनाच्या आहारी जास्त जाते ते युवा पिढी, त्यामुळं मुलांना ग्राउंड पाहिजे खेळायसाठी.
हा हा हा. तुझं मतदान आहे का?
माझं आहे ना मतदान.
ह्याच वार्डात?
हा, याच वार्डातलं आहे.
कुणाला मतदान करायचं आता? कोण करेल ही कामं?
आता मत तर म्हणजे चांगला उमेदवार बघल आम्ही, म्हणजे जो आमचे कामं, जो अडचणीच्या वेळेस आमच्या येईल प्रत्येक, त्याला आम्ही निवडून दे देणार.
अ, पण ते या भागामध्ये अ, सगळ्या समस्या सुटलेल्या नाहीत असं तुझं मत आहे. आता हे झालं तुझ्या तू मुल
नाही, आमच्या इकडं म्हणजे लाईट आहे, पाणी आहे, सगळं व्यवस्थित आहे.
हम्म.
हॉस्पिटल आहे का आसपास?
आहे की.
हा का?
सह्याद्री.
सह्याद्री प्रायव्हेट,
बरोबर.
गव्हर्नमेंटचं नाही,
गव्हर्मेंटचं आहे ना ते, काय म्हणतात त्याला?
बंद पडलंय, जाऊन आलो मी तिथं. कोण नाही, कोण नाही तिथं आहे का?
कोण नाही? तिथं नाही.
हां,
हे काय म्हणतात, पिंपरीला कोणचं दवाखाना आहे?
बरोबर, यशवंतराव म्हणताय तुम्ही.
हां.
नाही, वाय सी एमचं नाही. बरं काकू, काय काय तुम्हाला काय काय पाहिजे? आता निवडणूक सुरू आहे, तर रस्ते, पाणी सुविधा, लाईट येते की तुमच्या घरात?
हां. हाय हाय ना लाईट. बी हा, सगळं बिल लई येतं पण लाईटीचं.
रस्ते व्यवस्थित आहेत का? बर, मग हे सगळं तुम्हाला अं, चांगलं वाटतंय सगळं हे आता जे चालू आहे ते?
हां.
रस्ते बघतोय आम्ही, हे सगळं चांगलं वाटतंय?
हां, सगळं चा चांगलं वाटतं.
बर, मग तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे येतात का?
ते दोन मुलींना येतात, नातींला, मला नाही.
बर, येतात त्यांना.
हां.
बर बर. इथं काय काय प्रश्न आहे तुम्हाला आता इथं? अं, नाल्या वगैरे व्यवस्थित आहे सगळं?
हा, हे मुत्रीचं लय घाण आहे.
हा, बर बर.
दुसरं काही नाही.
इथं हा हा इथं निवडणूक चालू आहे आता.
कोणाचा त्रास नाही, काही नाही. हां.
निवडणुकीला सध्या इथं सनी निम्हण उभे आहे.
हां.
सनी निम्हण.
निमन.
हा, विनायक निम्हण जे आपले आमदार होते.
हां, माहिती आहे, मध्ये आला होता दहा वर्षापूर्वी.
हा हा, त्यांचा मुलगा.
हां.
तर त्यांचं काम कसं वाटते तुम्हाला?
बरं आहे, शांत आहे.
हम्म हम्म काय काय कामं केले काकू त्यांनी, जरा सांगा बरं.
आता काय काम, रस्ते सुधरवले, लोकांना कामाधंद्यानं लावले, दुसरं काय.
हम्म हम्म शाळेची कामं केली त्यांनी तुम्हाला?
हां, के के हां.
तुमच्याकडे झालं कुणाचं? शाळेची कामं केली पोरांची, तुमच्याकडे झालं कुणाचं काम?
हां, झालं, आमचे पोरं पास झाले.
हा का?
हां.
मदत केली म्हणजे त्यांनी तुमची. हम्म.
की माणूस बघून करणार, कोण कसा आहे, कोण कसं आहे ते बघूनच करणार, ते आम्हाला करू शकतो का नाही असे.
हा, इथं कोण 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 शिकलेले उमेदवार कोण कोण आहे इथं?
आता शिकले त्याच्यामध्ये हे सगळे नवीनच जास्त आहेत.
हम्म
असे बघून अजून त्याच्यामध्ये नवीन कोणते चांगले आहेत ते ते बघूनच देणार ना.
हम्म बरोबर. तुम्हीच जुन्यांचा उल्लेख केला, पण त्यांनी आता अं, मागच्या वेळेस वेगळ्या अं,
हां. त्यांनी जे काम आता वाडके लोक तर काम करतात, हे रस्त्याचं वगैरे करतात, ड्रेनेजचं करतात, ते बरोबर आहे.
हम्म पण ते नगरसेवकाचं काम करणं कामच आहे, पण लोकांना अवेलेबिलिटी, आता तुमच्या इथं गटारीची समस्या कायम दिसते, रस्त्यांचे प्रश्न कंजेस्टेड, रस्त्यावर कचरा दिसतोय, घंटागाडी वेळेवर येत आहे, याच्यावर कुठे- कुठंतरी पकड वाटती तुम्हाला मागच्या काळामध्ये?
हां. हं. हं. बरोबर. आता रस्त्याचं तर हे क- कचऱ्याचं त्यांना काय बरोबर हे होत नाही.
हा, मग हे कशामुळे होत नाही?
कचरा
नगरसेवक लक्ष देत नाही म्हणून होत असेल ना?
हां, ते कारण त्यांना बघितलं, जे त्यांना सांगितलं ते ऐकतात उशिरा आणि कराय हा म्हणतो ना एक महिनाभर गायब.
हम्म हम्म हा, मागचे नगरसेवक म्हणजे तुमच्या अवेलेबल नव्हते असं म्हणायचं तुम्हाला?
हां.
मा हम्म
आता हे मुतारीचं हे किती दिवस झालं सांगितलं, हे प- तुटलं, टाकी तुटलेली आहे, सगळी भरलेली आहे.
हम्म हम्म
आता कॉर्पोरेशन जाऊन बी सांगितलं मी, ते ऑफिसला फोन बी करून सांगितलं मुकदमाला, ती ते घाण माती जमा झाली, वास होते, ते काढा.
हम्म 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 पण चांगला नगरसेवक असल्या हे प्रॉब्लेम होतील का तुम्हाला?
मग कोणी लक्ष देत नाही. हां.
होणार नाहीत ना, चांगला माणूस जर असला तर.
मग चांग तेच चांगलं त्यासाठीच बघ कोण कसं काय आहे, ते अजून थोड्या दिवसामध्ये कळेल आपल्याला की बाबा हा माणूस कसा आहे, तो भेटून येतो त्याच्यामधून.
हम्म हा, तुम्ही विनायक आबांचं काम बघितलेलं आहे, ते आमदार राहिलेले, त्यांचा मुलगा सनी निम्हण सध्या उभा आहे, त्यांचं काम तुम्हाला कसं वाटतंय प्रामाणिकपणे?
हां. हं. हां. त्या त्याच का हां, ठीक आहे. ब पण ते आता ना जे सांगतात तसं ऐकतात ते.
करतात ना काम?
हं.
काय वाटतं तुम्हाला त्यांच्याबद्दल, काय वाटतं जरा सांगा.
नाही, ते ठीक आहे, ते आता त्यांना सांगून बघू त्याच्या पुढे काय आता.
बघा.
बोपोडीमध्ये राहत होते.
हम्म.
आता मी मांजरीला गेलेली आहे.
हम्म.
मांजरीला गेलेली आहे सात आठ वर्ष झाले, पण माझं मतदान इथं चालू आहे.
हम्म.
पण माझी आप काय अपेक्षा आहे की जो बी निवडून येईन त्यांनी मला पेन्सिल चालू करावं, एवढीच माझी अपेक्षा आहे.
हम्म. काय नाव नाव काय तुमचं?
शकुंतला सोपान शिंदे.
ओके.
हां, आणि सत्तर आणि तीन वय आहे माझं, त्रेपन्नमधला जन्म आहे माझा.
त्र्याहत्तर. राहायला इथंच होता तुम्ही पहिलं?
राहायला इथंच होते, गिरणीसमोर गिरणी गणेश नगरमध्ये.
बरं. तुम्हाला पेन्शन चालू करणाऱ्याला तुम्ही मतदान करणार म्हणजे?
नाही करावं अशी इच्छा आहे. नाही की का आपलं नशीब शेवट हो किंवा नाही हो.
समजा कोणी मदत केलीच तर?
हां, केली तर अशी माझी अपेक्षा आहे, करावं त्यांनी जे बी येऊन, तर मग तेवढेच आपल्याला हातभार. आता समजा माझ्या हात मी एवढी वय झालं तर मी काम करते, तर आहे ना उद्या नाही हालचाल झाली तर कधी माझ्या मुलांना मागितलं तर माझ्या मुलांना पैसे कधी नसले तर मग त्यांनी नाही दिलं तर मग मला वाईट वाटणार ना की आपण एवढे दिवस काम करतो, आपल्या मुलांनी आपल्याला मदत नाही केली, असं वाईट.
हम्म.
पण आप मी तशी समजू शकते की त्यांच्यापाशी नसेल म्हणून.
बर, काय काय प्रॉब्लेम आहेत अजून सोडवले पाहिजेत असं तुम्हाला वाटतं?
आता रस्ते आणि जे पाण्याची समस्या आहे आणि ज्या लोकांना त्रास होतो त्या लोकांचं पहिला महत्त्व जा मत घेतलं पाहिजे आणि त्याच्यावर सोल्युशन काढलं पाहिजे.
हम्म. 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 मत घेतलं पाहिजे जाणून. हम्म, हम्म.
काढण्याचा प्रयत्न तरी केला पाहिजे.
हम्म. ऐकून घेतलं जातंय आज तुमचं?
हं?
याच्या आधी ऐकून घेतलं गेलं?
नाही.
हं.
आणि त्यांनी विचारायलाच आलं नाही तर ऐकायचा प्रश्नच येत नाही ना.
प्रश्नच नाही. तुम्ही कधी मांडण्याचा प्रयत्न केला त्यांच्याकडे?
मांडायला आम्ही जेव्हा ते येणार तेव्हा मांडणार ना.
हम्म, हम्म, हम्म.
जे निवडून आले त्यांनी आम्हाला विचारलं नाही तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे, त्याचं सोल्युशन काय पाहिजे.
हम्म. हम्म.
जेव्हा ते प्रॉब्लेम विचारणार तेव्हा आम्ही सांगणार ना.
मग विचारलं नाही कोणी त्यांना, तुम्ही निवडून दिलं पण ते काही तुमच्यापर्यंत आले नाही असं म्हणायचं तुम्हाला?
नाही. नाही आले. हां.
आठ नंबर प्रभागातली मत आपण लोकांची जाणून घेतलेली आहेत. यानंतर नवीन प्रभागामध्ये जाणून घेणार आहोत. मात्र या प्रभागामध्ये मुख्य करून सनी निमन यांचं नाव जे आहे ते आपल्याला चर्चेत आल्याचं पाहायला मिळालं आहे. रुपेश वाले, Marathi Vishwa, Pune.